चॅलेंज करू नका. तुम्हाला सांगतो, तुमच्या हातात नाराजी ओढून घेऊ नका. आज पुन्हा एकदा सांगतो, हा पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या हातातला चान्स गेलेला नाही. तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका.
दत्ता सर, दत्ता सर समोर या ना, समोर या ना, बूम पकडा ना.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, गॅजेट सुद्धा घ्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, यांच्या अंगावर यायचा प्रयत्न करू नका. हो, मी जर हॉस्पिटल सोडलं आणि मला खर्चटलं बी तरी आता बघितलंय मी समाजाला किती जीव लावतो.
दत्ता सर समोर या ना.
मी स्वतः आयुष्य आरामात नाही बसू शकत. मायबाप मानलंय समाजाला, या समाजासाठी मान सुद्धा कापून द्यायला तयार आहे. मी आंतरवालीला निघालो होतो.
इकडून या, इकडून या, पाठीमागून बूम पकडायला.
डीवायएसपी साहेबांच्या, खांबे साहेबांच्या शब्दावर, विश्वासावर मी इकडे आलोय.
माझ्या हातात बूम पण आहे, माझा मोबाईल पण आहे.
त्यांनी आमचे लोक ताबडतोब सोडून द्यावेत आणि मंडपला, व्यासपीठाला
अं, पाटील, काय बोलणं झालं का? काय नेमकं आता आहे परिस्थिती?
थांबवलोय त्यांनी. आता त्यांना मंडप काढून टाकायला सांगितलं होता गृहमंत्र्यांना,
काय म्हणले त्यांनी? काय नेमकं सांग. मग आता काय पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही हात लावणार म्हणे त्याला.
त्यामुळे आता तुम्ही आंध्रला जायचा निर्णय मागे घेतलाय?
हा, मग ते म्हणले ऍडमिट व्हा, येऊ नका तुम्ही इकडे, कारण तिकडं लाखानं मराठा जमणार लगेच एक मिनिटात. मी तिथं पावसाच्या आत.
हं, हं. पाटील साहब, दो तीन मिनट एक.
चलो चलो, आगे चलो, आगे चलो, आगे चलो.